सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपले वडील सुशील कुमार शिंदे आई उज्वला शिंदे यांच्यासह जागृती प्रशालेत मतदानाचा हक्क बजावला यावेळी मतदानासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू असल्याने उन्हामुळे मतदान सकाळ सकाळीच ओळखण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले होते काँग्रेसच्या प्रणिती शिंदे मतदान केल्यानंतर माध्यमाशी बोलताना म्हणाल्या मला शेतकऱ्यांच्या मालाला चांगला हमीभाव द्यायचा आहे सोलापूर दुष्काळमुक्त सोलापूर खड्डेमुक्त युवकांच्या हाताला रोजगार विमानसेवा सुरू करायची आहे त्यासाठी माझा प्रयत्न असून निश्चितच सोलापूरची जनता माझ्या पाठीशी राहील असा दावा मध्यमाशी बोलता ना केला है तो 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 आपका पहला चुनाव है तो पंद्रह दिन में जो आपका प्रचार हुआ जो बहुत आक्रामकता से हुआ दोनों बाजू से तो आपका क्या अनुभव आप नहीं क्या दो महीने से मेरा प्रचार चल रहा है ढाई महीने हुए हैं और हमारा प्रचार मुद्दे पर था काम पे था विकास पे था लोकशाही पे था संविधान बचाने के लिए था और उसी पर ही लोकशाही में प्रचार रहना चाहिए चार जोन तो, लगाए चित्र सिंधि तुम्ही बघाल पै तापमानाचा पारा देखील 44 पार होत आहे यामध्ये मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही प्रचाराच्या वेळेस तापमान उच्चांक गाठला होता पण तरी लोक बाहेर पडत होती कारण लोकांना ती गाव भेटीची गरज होती आणि गाव भेटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीची चळवळ ही जिवंत ठेवली जे हुकुमशाही सरकारने कधीच केलं नाहीये त्या उलट आम्ही गाव भेटींवर भर दिला आणि त्यांनी दमदाटींवर आज परिवार ने काहात आपले सोला पूलचं मात्र काहीच कहना चाहेंगे मतदार के आसपास नेहमी रात जास्त मृतदाने हवावे यासाठी लोकांना काय आवाहन करा नाही नक्कीच आम्ही लोकांना सांगतो की जसं आपण गावाकडे जत्रर असली

But uh, the people are definitely very angry with the way the BJP has treated them in the last 10 years. Sholapur has suffered hugely because of the BJP. And uh, people uh, want to take that revenge and people want development. Now they don't want anything else apart from development. They do not believe in uh, a lot of um, uh, caste community politics, dirty politics that the BJP has played. People will not succumb to it and people will vote for development. विल मेरा कैंपेनिंग तो इस पे ही था विकास के मुद्दों पे था शोलापुर में आईटी पार्क आना चाहिए शोलापुर दुष्काल मुक्त होना चाहिए शोलापुर खड्डे मुक्त होना चाहिए शोलापुर लोड शेडिंग मुक्त होना चाहिए शोलापुर में रोजगार मिलना चाहिए लोगों को और खेत किसानों को हमी भाव मिलना चाहिए एमएसपी मिलना चाहिए कांदा निर्यात जो बंद है वो उठानी चाहिए दूध को दर मिलना चाहिए महंगाई कम होनी चाहिए